आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शेतकरी बांधवांसाठी रविकांत तुपकर उतरले रस्त्यावर. मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर शेतकरी संघर्ष समितीचा जन आक्रोश मोर्चा. मूर्तिजापूर व बार्शी टाकळी तालुक्यातील हजारो शेतकरी मोर्चात सहभागी. यावर्षी सततच्या पावसानं मागच्या वर्षीच्या तुलनेत शेतकऱ्यांना उत्पन्न नाही. शेती खर्च मोठ्या प्रमाणात वाढलाय. यावर्षी कधी नव्हे ते शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सरकारने प्रति क्विंटल तीन हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला.
काय सांगाल दादा, आजच्या हे जे आंदोलन आहे?
शेतकऱ्यांच्या भावना अतिशय संतप्त आहेत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर निघाला आणि सोयाबीनचं पीक पावसाने गेलेलं आहे, कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे, सोयाबीनच्या शेंगा एकदम चपटी झालेल्या आहेत, त्यामुळे उत्पादनच होणार नाही अशी या तालुक्यामध्ये परिस्थिती आहे. त्यामुळे नुकसान भरपाई शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, विमा कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्याकडूनही आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे आणि जे काय सोयाबीन कापूस आमच्या मार्केटमध्ये येईल त्या सोयाबीनला खासगी बाजारामध्ये सात हजार, कापसाला दहा ते बारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा या ठिकाणी निघाला आणि प्रचंड संतप्त भावना शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये व्यक्त केल्या. सरकारने जर का निर्णय घेतला नाही तर आज आम्ही इथं दहीहंडी फोडली या मोर्चामध्ये, शेतकऱ्यांची दहीहंडी, ही दहीहंडी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यासमोर फोडू जर सरकारने ऐकलं नाही.